जरा कल्पना करा, तुम्ही हवेत सरळ वरती गोळी झाडता तेव्हा सुरुवातीला गोळी अतिशय वेगाने वर जाते, पण हळूहळू गुरुत्वाकर्षण आणि हवेमुळे तिचा वेग कमी होतो. थोड्याच वेळात ती गोळी तिच्या सर्वात उंच बिंदूपर्यंत पोहोचते आणि अगदी क्षणभरासाठी थांबते, पण लगेच ती खाली पडायला लागते आणि वेगाने. खाली येताना गोळी टर्मिनल वेग म्हणजेच तिचा अंतिम गती मर्यादेपर्यंत पोहोचू शकते. काही प्रकारच्या गोळ्यांसाठी ही गती 3 ते 320 किलोमीटर प्रति तास असू शकते. आता एवढ्या वेगाने पडणारी गोळी जर कोणाच्याही डोक्यात, मानेवर किंवा शरीरावर लागली तर ती गंभीर इजा करू शकते आणि अनेक वेळा माणसाचा मृत्यूही होऊ शकतो. खास करून लग्नात, जल्लोषात, सेलिब्रेशनमध्ये जेव्हा एकत्रितपणे हवेत गोळ्या झाडल्या जातात तेव्हा या गोळ्या कुठे पडतील हे कोणालाच माहीत नसतं. म्हणूनच अशा हवेत फायरिंगमुळे अपघात होण्याची शक्यता खूपच जास्त असते. एक लक्षात ठेवा, हवेत गोळी झाडणं म्हणजे फक्त धोकादायकच नाही, तर अनेक ठिकाणी हे कायद्याने गुन्हाही आहे. त्यामुळे उत्सव साजरा करा, पण हवेत गोळ्या झाडून कोणाच्या तरी आनंदात मृत्यूचं सावट आणू नका.